आज मी दहीवडे करणार आहे. 4 तास झाले बघा, ही डाळ मी भिजू घातली होती आणि ही आपली गावरानी डाळ होती टपरायची, पण ते टपरं वगैरे सगळे निघून गेले भिजल्यामुळे. मी थोडीशी एक हिरवी मिरची घेतली, थोडी कोथिंबीर घेतली, थोडं जिरं घेतलं. आता मी याला मिक्सरमधून काढून घेत आहे. घेते. बघा, एकदम असं बारीक झालेलं आहे. थोडं तेल टाकत आहे, थोडं जिरा वगैरे हे परतून घेते. मिरची टाकायची, थोडा कढीपत्ता सुद्धा टाकला ह्याच्यामध्ये. ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं. थोडं मीठ टाकते, चवीपुरतं मीठ घ्यायचं. फक्त थोडं याला एकच असा गोल राऊंड असं फेटून घ्यायचं 10 मिनटं. त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये दही घेतलं, दह्यामध्ये थोडी साखर टाकून घेते. काय पाण्यामध्ये टाकून घेते. गरम पाणी केलं, थोडं गरम पाण्यामध्ये त्याला काढून घ्या.